अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
वृद्धभूमी शेतमजूर महिला संघटनेचा, वृद्धभूमी शेतमजूर महिला संघटनेचा, ज्येष्ठ नागरिक सेवा संघाचा, ज्येष्ठ नागरिक सेवा संघाचा.
महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्कॉन अहिल्यानगर अंतर्गत कर्जत येथे समन्वय समितीच्या वतीनं व वृद्धभूमी शेतमजूर महिला संघटना यांच्या वतीनं आज कर्जत बसस्थानकावर रस्ता रोको आंदोलन एस टी डेपोसाठी करण्यात आले. याशिवाय विविध मागण्यांसाठी कर्जत तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा देखील काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व जिल्हाध्यक्ष शब्बीरभाई पठाण व तालुकाध्यक्ष शशिकांत पाटील यांनी केले. या मोर्चामध्ये सरपंच अशोक जायभाये, याशिवाय सोमनाथ भैलुमे, याचप्रमाणे बाबा भैलुमे, दत्ता तनपुरे, सय्यदभाई काटेमापवाले, जयसिंग निंबोरे, अरुण नेवसे, प्रमोद महामुनी, राजू शेख, जनाबाई कचरे, शोभाताई पवार, छाया पडळकर, छाया कांबळे, हरिभाऊ कोकाटे, हनीफभाई शेख, याचप्रमाणे लैला बेग, संपत चौगुले, अंबादास कांबळे, अशोक थोरात, याशिवाय छाया कांबळे, शहीदा झारेकरी, इंतजा शेख, रंजना साळवे, दादा वाघमारे, हिरालाल कोकाटे, बाबासाहेब डोंबाळे, जाफरबाई पठाण, ज्ञानदेव भोसले, भिसे सर, दामू बांदल, मताबाई ननवरे, विजया गोरे, मजीद मिस्त्री, नवनाथ साबळे, रेखा भवाळ, उज्ज्वला भवाळ, आशा क्षीरसागर, जनाबाई पुराणे, इंदुबाई माने यांच्यासह हजारोच्या संख्येने महिला नागरिक सहभागी झाल्या होत्या. काय म्हणाले शब्बीरभाई पठाण व शशिकांत दादा पाटील, पाहूया.
नाही ना, ते कोर्टात तारीख होती सतरा तारीख आधी निकाल लागल्यानंतर कॉन्क्रीटचं काम चालू करू.
ए एसटी जाऊन देऊ नका, थांबा जरा, एसटी जाऊन देऊ नका, थांबा थांबा, एसटी थांबा, एसटी जाऊन देऊ नका.
दोन मिनिटं. कॉन्क्रीटचा तारखेचा निकाल लागला ना, बस स्टँडच्या कॉन्क्रीटचा कोर्टात केस चालू असल्यामुळे त्याचा निकाल लागल्यानंतर कॉन्क्रीटचं काम चालू होईल. डेपो चालू करण्याचा नगरपालिकेकडून एन ओ सी भेटत नाही पेट्रोल पंपासाठी, नळ कनेक्शनसाठी, आणि ती नगरला विभागीय कार्यालयाला माहिती पाठवली. डेपो चालू करण्याचं मुंबई सेंटरवरून परवानगी आल्यावर चालू होईल, उद्घाटन पण होईल. या जागेवाल्यांनी टाकलेलं आहे, जागेवाले त्याच्यामुळे कॉन्क्रीटचं काम आणलेलं आहे. ठीक आहे, आहेत ना तिथं शौचालय चालू आहे. तर
आम्हाला तसं पत्र द्या आता, असं असं तुम्ही लेखी पत्र द्या. ऐका, आता ही कोर्टात चालू आहे, कबूल आहे, पण तेवढा कोपरा सोडून सगळं करा ना, तेवढाच कोपरा सोडायचा आहे, जे कोपरा आहे ना ते तेवढा सोडून पण कॉन्क्रीट करा ना.
तेवढं नाही करता येत तसं. ते कोर्टात केस चालू आहे, कोर्टात केस चालू झाल्यावर स्टे येणार त्याला साहेब, सगळ्या स्टँडला स्टे येणार.
असं कसं सगळ्या स्टँडला आहे का? मग तसं पत्र तसं
सतरा तारीख आपली चौदा तारीख झाली, निकाल लागल्यावर चालू करू तो म्हणले. साहेबच यायचे होते आमचे आगार प्रमुख, त्यांच्या मंडळीचा ऍक्सिडेंट झाल्यामुळे ते आले नाही. बाई बाई बोलले त्यांच्या बरोबर फोनवर.
पत्र आम्हाला दे आता.
आम्हाला कसं काय देता येईल म्हणजे
पत्र द्या ना आम्हाला. आम्हाला पत्र द्या, आता असंच चालू आहे. तुम्ही आता काय केलंय, तुम्ही उत्तर दिलं ना, तसंच पत्र द्या ना.
पत्राला आगार व्यवस्थापक नाही,
फोन करणार ना,
तुम्ही दिलेलं आम्ही पाठवलं.
तेवढं नाही काढला म्हणजे आम्हाला काहीतरी निवेदन पाहिजे ना.
काय आलं, हे आपल्या अखत्यारीत नाही, मुंबई सेंटरच्या अखत्यारीतलं काम आहे हे, जिल्ह्याच्या लेवलचं काम नाही. मुंबई सेंटरवरून मान्यता आल्यावर चालू होईल.
चालू द्या, मग तसं पत्र द्या आम्हाला किंवा असंच असंच आहे किंवा कोर्टात केस चालू आहे, आम्ही निवेदन पाठवलंय आणि त्यामुळं कोर्टात केस चालू असल्यामुळे कॉन्क्रीट करता येत नाही.
आणि त्या अपंगांना शिवशाही गाडी घेत नाही, काय भानगड? अर्ध घेतेत व फोकाट घेतेत व अपंग घेत नाहीत, ह्याचं कारण सांगा आम्हाला.
हा, अपंगाचा एक विषय आहे, हा त्या विषयावर बी त्यांना बोला आणि असं पत्र आमचं द्या.
हा, अपंगाला घेत नाही.
शिवशाही गाडी अपंग लोकांना घेत नाही.
बोलो ये मोर्चाच्या
काय नाही, आमची जे नागरिक संघाचा आता मोर्चा आला तिकडे आणि डेपो केव्हा चालू होणार आहे आणि स्टँडमधलं जे काँक्रीट करणं आहे ते कधी चालू करणार, कधी करणार? हा
तिकडं हा की राव, इथं काय मध्ये पलीकडे सारखा असं. हा
बरं आहे का ना? आणि अजून एक प्रश्न असा आहे की वन फोर्थ वाल्याला तुम्ही घेत नाहीत गाडी,
शिवशाही गाडी घेत
शिवशाही गाडी घेत नाही, का घेत नाही? नाही घेत नाही इथं.
अहो शिवशाही मी माघारी गेलो स्वतः, मी स्वतः शिवशाही गाडीत बसलो, म्हणले वन फोर चालत नाही. हा
बरं ऐका ना, अजून एक अजून एक असं म्हणणं आहे की बुवा आता तुमचे हे तर कंट्रोलर आहे, त्यांना म्हणा आम्हाला पत्र द्या की बुवा असं क्वार्टर केस चालू आहे आणि डेपोचं काँक्रीटकरण डेपोचं चालू आहे.
कॉन्क्रीट
अहो ते केलंय, माझं काय म्हणणं आहे, जे केलंय ना तुम्हाला तुम्हाला जे केलंय समजा कोणी कोर्टात केलंय, कोण काय केलंय, खाजगी लोकांनी केलंय, कुणाचं काय केलंय, असं पत्र द्या ना आम्हाला. हा सांगा, द्या सांगा.
पत्र द्या लगेच सर.
हा या लगेच बोला.
हा
हॅलो, म्हणलं मग तिथून पत्र टाईप करून देता का? बा फॅक्सला टा मोबाईलला टाका, व्हॉट्सअपला, मी झेरॉक्स काढून देतो त्यांना शिक्का मारून.
ते शिवशाहीचं सांगा, गाडी घेत नाही वन फोर.
आहे ना, आपलं जिल्हा रुग्णालयाने दुर्धर आजार लोकांना एक मोफत म्हणून एक पास दिलेला आहे बरं का. दुर्धर आजारवाल्यांना जिल्हा रुग्णालयाने मोफत पास म्हणून दिलेला आहे. हा, त्याच्यावरती तुमचं कंट्रोलदार सही शिक्के देत नाहीत काही लोकांना, दाखवलं तरी सुद्धा ते काही देत नाहीत, याची दखल घ्या, अन्यथा परत मोर्चा निघल.
जा तुम्ही बी दिसायला लागले की नाही बघा बरं आता.
हा इथं एक आता टायर.
आणि आम्हाला कर्जतलाच डेपो पाहिजे, श्रीगोंद्याला अपंग माणसांना जाता येत नाही, तेवढी काळजी घ्या.
हॅलो, हा हे पत्र किती वेळ लागेल तुम्हाला?
मुंबईवरून
हो, कोणी खोत साहेब, आम्ही तुम्हाला सांगितलं, तुम्ही त्यांना ते त्यांना साखळीच येते.
हा चालेल चालेल, पत्र तेवढं टाईप करतो त्याच्याकडे. नागरिक संघाचा मोर्चा एस टी स्टँडवर आणलेला आहे. त्यांना आपण एक महिन्यापूर्वी निवेदन दिलेलं होतं की ह्या एस टी स्टँडचं कॉन्क्रिटीकरण आणि डेपोचं उद्घाटन, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना शिवशाहीमध्ये वन फोर्थ तिकीट किंवा त्यांना घेण्यात येत नाही, शिवशाहीमध्ये चालत नाही असं त्या शिवशाहीचे कंडक्टर बोलले.
त्यामुळे आपण असे अनेक प्रश्न ज्या एस टी डेपोचे आणि ज्येष्ठ नागरिकांचे आहेत, त्यामुळे इथं मोर्चा आणलेला आहे. त्यांनी आगार प्रमुखांनी श्रीगोंदा यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की हे मॅटर कोर्टात चालू आहे, त्यामुळे ते असल्यामुळे त्याला कॉन्क्रीट करता येत नाही आणि पाण्याची सोय नसल्यामुळे, कनेक्शन नसल्यामुळे एस टी डेपोचं उद्घाटन राहिलेले आहे. ते पत्र आपल्याला थोड्याच वेळात फॅक्स करून तिकडे पाठवत आहेत.
बोलले बरं का की आपला असं आहे, पण आज जर आपण मोर्चा काढायचा आणि दरच वेळेस मोर्चा काढून जर आपण हे करायचं तर कधी आता कोर्टाचा विषय, कोर्ट माझ्या माहितीप्रमाणे कोर्टाचा विषय एक कोपऱ्यावर आहे, त्या कोपऱ्यावर झाला तेवढाच विषय. एस टी स्टँड मध्ये मग सर्व इष्ट्याच देऊन जाय देणार द्यायच्या नाही असं तरी मग कोर्टामध्ये इष्ट्या ते कोर्ट आहे, एस टी बंद करा ना मग सगळ्या, कशाला केस आणताय ना? शासन कुठे आहे? शासना शासन केव्हा जागा होणार आहे? आणि आमचे ज्येष्ठ नागरिक, विधवा परित्यक्त हे ज्येष्ठ नागरिक पावसात येता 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 येत नाही, चालता येत नाही, चिखल आहे, तेवढा रस्ता आम्हाला तेवढी जे तेवढा भाग सोडून सगळं कंक्रीट करा आणि लवकरात लवकर डेपोचं उद्घाटन करा, ह्याच्यासाठी हा मोर्चा आहे. आणि आता वरिष्ठ आम्हाला पत्र देणार आहे, पत्र देऊन तरी काय? आणि जर आपण पत्र दिलं, आम्ही आता परत सहा महिने वाट बघू, सहा महिन्यानंतर आम्ही एकही इष्टी बाहेर निघून देणार नाही असा इशारा देतो. सहा महिन्यानंतर आम्ही परत मोर्चा काढणार आहे आणि एकही एसटी बाहेर निघून देणार नाही, रस्ता रोको करणार आहे सहा महिन्यांनी. याची दखल एसटी खात्याने आणि सरकारने घ्यावा.
आज महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्कॉम अहिल्यानगर प्रादेशिक विभाग मुंबई यांच्या वतीने विविध मागण्यासाठी तहसील कार्यालय कर्जत धरणे आंदोलन व जागरण गोंधळ पोतराज कार्यक्रम. आमच्या काही दोन महिन्यापूर्वी आम्ही मोर्चा असाच काढला होता, पण त्याची काही कारवाई झालेली नाही. त्यांनी असू, संजय गांधी निराधार असू, घरकुल असू, यांचे प्रकरण किती मंजूर झाले, किती मंजूर झालेली यादी आम्हाला आणि तीस तारखेला मिटिंग ठरलेली असताना तहसीलदारने कुठलीही कारवाई त्या मिटिंगवर केलेली नाही. त्याचप्रमाणे एकवीस हजार दाखल्याचे एकवीस हजार असे उत्पन्न विनाअट देण्यात यावे. त्याचप्रमाणे आज एस टी डेपो या ठिकाणी आम्ही मोर्चा नेला होता, त्या ठिकाणी त्या एस टी डेपोचं किंवा एस टी स्टँडचं कुठलंही आतमध्ये काँक्रीटीकरण झालेलं नाही. त्याचप्रमाणे वन फोर्थ शिवाईमध्ये वन फोर्थ नागरिकाला, ज्येष्ठ नागरिकाला किंवा दुर्धर आजार झालेल्या जिल्हा रुग्णालयाचं त्याला सर्टिफिकेट असून कुठल्याही प्रकारचं कंडक्टर आणि एस टी ड्रायव्हर हे त्याची कारवाई करत नाहीत. एस टी महामंडळाचे कंडक्टर त्यांना एस टीमध्ये घेत नाहीत.
घेत नाहीत.
ते म्हणतात हे, हे चालत नाही वन फोर्थ. म्हणून त्या ठिकाणी आम्ही मोर्चा काढला होता. आणि एस टी डेपोचं उद्घाटन कधी होणार आहे? कारण एस टी डेपोचं उद्घाटन काय त्यांनी सांगितलं बुवा कुठं पाणी नाही, हे नाही, ते नाही, कुठं कोर्टात चालू आहे, तसं त्यांनी अजून आम्हाला पत्र दिलेलं नाही. ते पत्र आम्हाला देणार आहेत. त्याचप्रमाणे आज या ज्येष्ठ नागरिक संघाला शासनाच्या नियमाप्रमाणे विरंगुळा केंद्रास कर्जत शहरात जे ओपन पेस आहेत, नगरपंचायतीला तसं पत्र दिले, नगरपंचायतीने कलेक्टरला दिलेलं आहे की बुवा ओपन पेसमध्ये विरंगुळा ज्येष्ठ नागरिक संघासाठी एखादं शेड आम्हाला टाकून दहा पाच खुर्च्या तिथं ठेवून त्या ठिकाणी एक केंद्र चालू केलं पाहिजे. त्याचप्रमाणे तालुका संघाला आणि जिल्हा संघाला कुठल्याही प्रकारचं ऑफिस नाही आहे, तर त्या पद्धतीने आम्ही कलेक्टरला मागणी केली. जिल्हा संघाला, महासंघाला, ज्येष्ठ नागरिक महासंघाला आंबेडकर भवन सावेडी या ठिकाणी जागा आम्हाला दिलेली आहे, त्याचं काम चालू आहे. आणि कर्जतमध्ये तालुका संघाला कुठलंही अजून ऑफिस दिलेलं नाही, परंतु त्याची कारवाई चालू आहे असं आम नगराध्यक्ष रोहिणीताई गोरे पाटील यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. संतोष आप्पा मेत्रे उपा नगराध्यक्ष यांनी आम्हाला तसं आश्वासन दिलेलं आहे. त्या पद्धतीने आम्ही आता आज या मागण्यांसाठी इथं शब्बीरभाई पठाण जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली इथं मोर्चा आणलेला आहे आणि आम्ही आता तहसीलदारांना हे निवेदन देणार आहे.
पस्तीस आम्ही गेल्या तीस पस्तीस वर्षापासून लढत आहोत की बाबा आमच्या ज्येष्ठ नागरिक संघटना, विधवा, परित्यक्ता, अपंग ह्यांच्यासाठी तुम्ही ज्या शासनाच्या योजना आहेत त्याच योजना जवळजवळ एकशे पंचेचाळीस योजना एकशे शा शासनाच्या आहेत. अपंगाला आहेत, ज्येष्ठ नागरिकाला आहे, विधवाला आहे, परिचय परित्यक्ताला आहे आणि ह्या योजनेची अंमलबजावणी शास शासनाच्या वतीने होत नाही, म्हणून आम्ही वारंवार ह्या मोर्चा काढतो. आता आमची मागणी दीड हजार रुपये महिना मानधन मिळतं आहे, तर आमची मागणी आता पाच हजारावर आम्ही आलेलो आहे. आणि प्रहारचे जे हे आहेत, प्रहारचे आपले नेते बच्चूभाऊ कडू यांनी सहा हजारासाठी सहा हजाराच्यासाठी आंदोलन केलं आहे मुख्यमंत्र्यांनी आणि सर्वांनी त्यांना सांगितलं की आम्ही देणार देणार तारखेला त्यांनी सांगितलं की तीस तारखेला तुम्हाला कळेल, परंतु आम्हाला तशी तशी गॅरंटी वाटत नाही, पण काहीतरी मानधन वाढणार आहे आणि वा मानधन वाढणार आहे.
बच्चूभाऊ कडू मान्यता दिली.
मानधन आम्ही पाच हजाराची केली आहे, बच्चूभाऊ कडूची सहा हजाराची आहे, परंतु आमची बऱ्याच दिवसापासून ही मागणी आहे, शासनाने त्याची दखल घेतलेली नाही. दीड हजार हे पु पुरत नाहीत. गरीब आमचा जो माणूस आहे, अपंग, विधवा, ज्येष्ठ, परित्यक्ता ही अशी माणसं आहेत, ह्यांना दीड हजारात काहीच पुरत नाही. आणि सरकारी नोकराला पगार आहे, पेन्शन आहे, सर्वांना आहे. आमच्या पेन्शन हेर हिरावून घेण्याचा प्रयत्न त्या शासनाचा आहे. आता त्यांनी सर्वांनी अपंगाचे ह्या सर्वांनी दाखले मागितले हयातीचे, आम्ही माग मागच्या दोन महिन्यापूर्वी दिले दिल्या दिले असा कोणाला दोन हजार तीन हजार खर्च येतो त्या लोकांना, सगळं कामधंदा करून हे बुडून ते येतात आणि असे हेलपाटे मारतात. ते दाखले दिले दिले असताना परत पंधरा दिवसांनी त्यांनी सांगितलं की परत उत्पन्नाचा दाखला द्या. उत्पन्नाचा दाखला घ्यायला गेल्यावर तलाठी काय सांगतो, जमीन आहे, मुलं आहेत, दोन मुलं आहेत, तीन मुलं आहेत. शासनाचा नियम आहे, श्रावणबाळ योजनेसाठी शासनाचा नियम आहे, दोन मुलं असले तीन मुलं असले तरी द्यायचं, एक एकर जमीन असली तरी द्यायचं. आणि हे उत्पन्नाच्या दाखल्याला टाळाटाळ करीत होते, परंतु उत्पन्नाच्या दाखल्यासाठी आता त्यांनी बिगर उत्पन्नाच्या दाखल्याचे घेतले. समजा वा- झाला प्रयत्न करा तर उत्पन्नाचे दाखले बिगर आता, आणि जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोकांनी दिले उत्पन्न दाखले, त्यांची चौकशी होणार आहे. ते चौकशी होऊ नये. आणि जर त्यांची चौकशी झाली, आमचे वीस हजार लोक आहेत आमचे, ह्या आमच्या कर्जत तालुक्यामध्ये वीस हजार लाभधारक आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक आहे, विधवा आहे, अपंग आहे, सर्व असे जे रोगग्रस्त आहेत, असे वीस हजार आमच्या लाभधारकावर धारक धारकावर अन्याय होणार आहे. आणि यांचा पगार जर बंद झाला तर ह्यांना उपासमारीची वेळ आणणार आहे. हे जीव देणार आहेत, हे फाशी दे देत घेत्यात लोक. त्यांना एवढे दीड हजारामुळे तरी लोक सांभाळतात आणि त्यांच्याकडे लक्ष देतात, त्यांना फाशी घेण्याची वेळ येईल. म्हणून हा आजचा मोर्चा आम्ही काढला. हे कसल्याही प्रकारची चौकशी करू नये, विना आट त्यांनीही त्यांना फार लोक आता काय करतात, अंगठे बसत नाही. आमचे म्हातारे आहेत पंचा ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी, त्यांचे अंगठे बसत नाहीत, अंगठे बसत नाही, अंग त्याच्यामुळे ते अंगठे ब बसत नाही बसल्यावर त्यांचं बाद हो झालेलं आहे बऱ्याच लोकांचं. आणि अशा लोकांचं जर झालं तर आम्ही सर्व आत्मायिक, आम्ही सर्व लोक ज्यांचे पैसे बंद होते सर्वजण आम्ही इथं येऊन फाशी घेणार आहे, फाशीच घेणार आहे. मी जे नाही घेत त्याने नाही, आम्ही घेऊ तुमच्यासाठी, पण पैसे तुमचे बंद होऊ नये ही आमची इच्छा आहे.
आणि डेपोवाल्यांनी पन्नास रुपये दाखल्याचे दीडशे रुपये केले, त्याचा जाब विचारायला पाहिजे.
आम्ही गेल्या चाळीस हां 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 आणि शेतूवाले शेत शेतूवाले शेतूवाल्याचा धंदा झाला, एजंट लोकांचा धंदा झाला, दोन दोनशे तीन तीनशे रुपये गोळा केले आणि हे लोक एजंटपणा करतात. आणि शेतूवाले आता शंभर रुपये घ्याय घ्यायचं, खरं तर शासनाचा नियम आहे तीस रुपयाचा, तीस रुपये तीस रुपये नियम आहे, परंतु आता तीस ते पावणे दोनशे रुपये उत्पन्नाच्या दाखल्याचे घेतात शेतूवाले, काय दखल देत नाही.
पन्नास पन्नास रुपये आता. हा.
ह्या.
ज्येष्ठ नागरिक नागरिक संघ भूमी संघटना या अध्यक्ष शबीरभाई पठाण यांच्या नेतृत्वाखाली आज भव्य दिव्य असा मोर्चा इथं आलेला आहे. या मोर्चाची प्रमुख मागणी अशी आहे की जे पूर्वी प्रकरण मंजूर होते ते प्रकरण पडताळणीचं काम चालू झालं आहे आणि त्याला जाचक अटी लावलेल्या आहेत. एकवीस हजार उत्पन्नाचा दाखला, मुलं अशा पद्धतीचं जर आपण कामकाज जर केलं तर ऐंशी टक्के प्रकरणं हे आपले बाद होणार आहेत. हा फार मोठा अन्याय या वृद्ध लोकांना होणार आहे आणि हे समजून घेण्यासाठी हे शासन काय तयार नाही. परंतु प्राध्यापक राम शिंदे साहेब यांना आम्ही परवा बोललो की ह्या जा जाटी जाचक अटी आपल्याला सगळ्याला रद्द करावं लागतात आणि जिल्ह्यामध्ये कुठंच कामकाज नाही, फक्त कर्जत तालुक्यातच ही पडताळणीचं काम चालू आहे. मग पारनेरला वीस पंचवीस हजार प्रकरणं आहेत, त्यांचं का तुम्ही करीत नाही? कर नगर तालुक्यामध्ये का करत नाहीत? मग कर्जतमध्येच का हे चालू झालं आहे? तर हा अन्याय फार मोठा होईल. आपला भाग मुळातच दुष्काळी आहे आणि ह्या लोकांना त्याच्यावरच उपजीविका आहे. अनेक जणाला दवाखान्यामध्ये किंवा मुलं सांभाळीत नाहीत, यामुळं हा प्रचंड धोका निर्माण ह्या ग्रामीण भागाला होईल. तर हे जास्तीत जास्त हे प्रकरणं मंजूर व्हावेत. आणि दुसरं, तुम्ही दर महिन्याला प्रकरणाची काटछाट करता आणि पैसे घेतले की मोठ्याची प्रकरणं करता,
म्हणजे तुमचे तिथं क्लर्क बसलेत, प्रत्येक जे हजार रुपये घेतात त्या प्रत्येक प्रकरणाचे, आणि मग आणि गरिबाच्या का प्रकरणाला तुम्ही ते क्वेरी लावता, तर हे प्रकरण बंद झालं पाहिजे हे सगळं, आणि मोफत सेवा ह्या लोकांना मिळाली पाहिजे. दुसरं असं, घरकुलाच्या बाबतीत राज्य सरकारने कर्जत तालुक्यामध्ये सात हजार घरं मंजूर केलेत, परंतु त्यांना जागा नाही, गावठाण नाही. तर शासनाने ते गावठाण निर्माण करून त्यांना घरापुरती तीनशे साडेतीनशे चौरस फूट जागा त्यांना मोफत पद्धतीची मिळाली पाहिजे, ही एक भूमिका आहे. दुसरं, धान्यचा इष्टांक वाढून मिळावा आणि हा इष्टांक ताबडतोब त्यांचं रेशन कार्ड ऑनलाईन होऊन त्यांना ते मिळावा, परंतु त्याला एक एक दोन दोन वर्ष लावलं जातं.
एक एक वर्ष झालंय
हे मुळातच ह्यांना फार अडचणीतले असणारा हा वंचित समाज आहे.
ऑनलाईन करून दिलेलं आहे.
या समाजाला लगेच लगेच हे धान्य ताबडतोब मिळावं ही एक खरी प्रमुख मागणी आहे.
पंचायतचा ठराव असून सुद्धा भेटा नाही अजून धान्य.
आणि अशा पद्धतीचं जर नाही झालं तर आम्ही सर्व इथं उपोषणाला बसू मरेपर्यंत, आणि हे मंजूर झाल्याशिवाय आम्ही इथं हलणार नाही, ही प्रमुख मागणी.
नागरिक संघटना तसेच अपंग, वृद्ध आणि महिला आणि आपल्याला जे संघटनेने काम, प्रहार संघटनेने आपल्याला सहकार्य केलं, वंचित संघटनेने आपल्याला सहकार्य केलं आणि कर्जत तालुक्यातल्या सर्व ज्येष्ठ आणि वृद्ध आणि महिलांनीसुद्धा सहकार्य केलं आणि आपल्याला जिल्ह्याचे अध्यक्ष शबरीबाई पठाण, आपल्या तालुक्याचे अध्यक्ष हे आपले दादा आणि जायभाय सर ह्यांनी जे सांगितलं ना ते अगदी सगळ्याच लोकांना मनोमन पटलं की जे आपल्या मागणी ती ह्यांनी सांगितले ही सत्य मागणी आहेत आणि ह्या मागणीची आपल्याला लढा द्यायचा आहे. आणि जे महत्त्वाचं जे आहे ना, आपण जर आता काय झालं आहे की ही कर्जत आणि जामखेड हे दोन तालुके आहेत, ह्या दोन तालुक्यामध्ये जर आपलं सवती सवतीमुळं थोडं मरणच झालेलं आहे, पण काय नाही भ्यायचं नाही, आपण काय करायचं, आपण लढायचं, हा हा आपण लढायचं, आपली लय मोठी ताकद आहे. म्हणून प्रत्येक मोर्चाला जास्तीत जास्त लोकांनी येऊन हा मोर्चा आपल्याला कसा शेवटापर्यंत नेता येईल आणि अधिकाऱ्यांना कसं वचक बसवता येईल ही आपलं काम आहे. आणि शबीरबाईंनी आणि सगळ्या जणांनी सहकार्य केलं, ह्यांनी मोर्चा घडून आणला, सगळे मोर्चेकरी इथं आले, त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आम्ही प्रत्येक वेळेस मोर्चा काढून आणतो, येतो. आणि ही लोक गरीब लोक आहेत, हे स्वतःच्या खर्चीने येतात, स्वतःच्या खर्चीने लोक येतात. हे आणि जागा देण्याचं आहे, प्रत्येक ठिकाणी जागा दिलेल्या आहे. मग कर्जतलाच का जागा मिळत नाही ज्येष्ठ नागरिकांना विरगुण केंद्रावर? हे हे आमचा पहिला प्रश्न आहे. तुम्ही त्या आम्हाला आधी म्हणले देतो, परत म्हणले ती पडायला झाली, ह्याला झाली, अनेक इमारती तिथं शासनाच्या बंद पडलेला, आम्हाला द्यायला पाहिजे ना.
बारावीनंतरच्या यशस्वी भविष्याची दिशा आता कृषी शिक्षणामध्ये. तुमचं भविष्य आजपासूनच घडवा. कर्जत तालुक्यातील मिरजगाव शहरात विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी. B S C agriculture and B Tech agriculture engineer या डिग्री कोर्सेससाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी प्रवेश सुरू. ॲग्री डिप्लोमा, डेअरी डिप्लोमा आणि ज्युनियर कॉलेज एकाच ठिकाणी, ते म्हणजे श्री संत गजानन महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित सद्गुरू कृषी महाविद्यालय मिरजगाव येथे. त्याचप्रमाणे शिवशंकर कृषीतंत्र विद्यालय मिरजगाव, पशुधन व्यवस्थापन आणि दूध दुग्धजन्य उत्पादन विद्यालय मिरजगाव, श्री संत गजानन उच्च माध्यमिक विद्यालय मिरजगाव. सर्व प्रवेश प्रक्रिया सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. श्री संत गजानन महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित सद्गुरू कृषी महाविद्यालय मिरजगाव येथे. संपर्क प्राचार्य डॉक्टर रामदास बिटे, मोबाईल क्रमांक सत्याहत्तर बावीस शून्य त्रेपन्न पाचशे तीन आणि प्राध्यापक राहुल मेहत्रे, मोबाईल क्रमांक सत्याहत्तर बावीस शून्य त्रेपन्न पाचशे दहा.